राम राम मंडळी, सकाळचे 7:15 वाजलेत. आपल्याला जायचं मारुतीच्या दर्शनाला. तर चला मग. पोरगा आधी जाऊन बसलाय गाडीवर, वाट बघतोय चला म्हणून. चावी कुठे? चला, चहा पाणी दर्शन झाले तर आपल्याला जायचे रानात. लाईटीचा टाईम आहे 8 वाजता. तर चला जाऊ रानात, मोटर चालू होती की नाही पाणी लावू. चला, चिखल झाल्यामुळं आपल्याला दुसरीकडून जावं लागायला लागले. रेग्युलर रस्त्याने लय चिखल आहे, कुठं लांबून जावं लागलं शेतात आपल्याला. चला आता रानात गेल्यावर, आता गाडीवर व्हिडिओ काढता येत नाही, चिखल आहे रस्त्याने. आलो तर आपण रानात, गाडी लावली तिकडं. हे ऊस. तुम्हाला प्रश्न पडा असेल बाबा की आता पाऊस पडा आणि ऊसाला कम पाणी द्यायला, हे असं झाडाखाली सध्या कोरडं खट आहे बघा. मग बघा तुम्ही आता पाऊस कसा झाला आहे, रिमझिम पाऊस आहे एकदम. ऊसाला खत टाकलेलं आहे आपण, ऊसामध्ये कोरडंच आहे बघा, त्याच्याने पाणी देणं लय गरजेचं आहे. हे बघा, हे ऊसात असं कोरडंच आहे, खत टाकलेलं आहे. खत टाकल्यापासून पाऊसच नाही. 8 वाजून गेलेत, लाईट नाही आली आणखी. चला आपण जाऊ मोटराकड. तळ्याच्या कडेला रान आहे आपलं. ही जाळी लावली डुकरामुळं. चला तर जाऊ मोटराकडं आपल्या, बघू. हो, पाहू शकता आपण आलो तळ्याला, लाईट आलेली, मोटर चालू झाली आपली. आता पाणी ओढलं की नाही पाहू ती ना. हे आपली मोटर, ही पेटी, मोटर चालू आहे. आपण बघू पाणी ओढलं की नाही तिनं. मोठी वरची मोटर असल्यामुळं पाणी सोडतात कधी कधी. पाणी ओढलंय तिनं. झाली मोटर चालू. आता आपल्याला जावं लागेल तिकडं डबल वापस रानात. हे पाहू शकता, हे असं तळं आहे आमच्या इकडं, माजलगाव धरण आहे. आपल्या दोन जागेवर जमीन आहे आपली. इकडं काही काल आपण खिचडी केलेली तिथं हे. आता इथलं पाणी लावून तिकडं जायचंय. तर चला तर मित्रांनो, जाऊ आपण पाणी बघायला. आता पाणी आपण आलो तो रानात. पाहू शकता, हे आपण वळी बघायला आलो, आल्यात का नाहीत कडीला. वळी का नाही आल्या कडीला, थोड्या थोड्या राहिल्यात. 1-2 तास लागते नाही वळी जायला तरी बी. चला आपण जाऊ आता दुसऱ्या शेतात, पाणी लावलेलं आहे.
मित्रांनो, लाईट गेली, तार तुटली, लाईट काय येणार नाही. मित्राचा फोन आला, आपल्याला माजलगाव जायचं म्हणजे ट्रॅक्टरचं काम आहे वायरिंगचं. चला आपण चाललो माजलगावला.